आहे का तुमचं बाग बी एखादं? आम्हाला बाग बीग द्या ना.
नमस्कार.
नमस्कार.
आता इथं सीताफळ तोडणीचं काम चालू आहे.
बरोबर.
तर काय सीताफळांना बाजारभाव काय आहे, काय सांगाल? आणि यंदा झाडांची काय परिस्थिती आहे?
यंदा परिस्थिती अशी आहे का पाऊस लवकर झाल्यामुळं त्याला कळी जी आली होती ते गळून गेली.
अच्छा. अच्छा, कळी गळून गेली.
हां, आणि जे बागेमध्ये 100 कॅरेट निघायचे त्या बागेत 50च कॅरेट निघतात. आणि त्याच्यामुळं ते बाजारामध्ये माल एकदम कमी शॉर्टेज प्रमाणे मॉलमध्येच माल पुरत नाही.
अच्छा. सध्या बाजारभाव काय आहे?
सध्या बाजारभाव आता ह्याला आहे 150 रुपये किलो. एक नंबर.
150 रुपये किलो.
एक नंबर हे जे आहे 150 रुपये किलो आहे. आणि हे जे 100, हां, हे 150 रुपये, 100 रुपये, हे 80 रुपये किलो चालला आणि ते 60 रुपये किलो.
अच्छा, हे 150 रुपये किलोचे का? अच्छा. एक नंबर माल म्हणजे नेमकं काय?
असं इगतबारी.
म्हणजे एक नंबर म्हणजे नेमकं काय?
एक नंबर माल म्हणजे असं आहे का ते लई कमी निघतो माल, मोठा माल असतो त्याच्यामध्ये गरा जास्त येतो.
अच्छा, मोठा माल. आता कुठे पाठवत असता तुम्ही?
आणि हे वाशी मार्केटला आपलं.
याला मजुरी तोडायला?
ह्याला मजुरी 500 रुपये एक गड्याला 500 रुपये.
500 रुपये.
हम्म.
ड्युटी किती किती?
6 वाजेपर्यंत असते ड्युटी.
आता हे काही सीताफळं ही पाहत अशी व्हाईट झालेली आहेत. तो काय प्रकार नेमका?
हां, हे मिलीबग असतं, हे पांढरं ढेकून मानतात त्याला.
अच्छा, पांढरा ढेकून.
हा, हे होणारच द्राक्षामध्ये, ह्याच्यामध्ये ते औषध मारायला लागतं ह्याला.
मग आता हा कंट्रोल कसा करता?
औषध औषध मारून कंट्रोल करतो.
याचा फळामध्ये आत काय याचा परिणाम होतो का?
नाही, ह्याचा परिणाम काय नाही होत, ते वरच्यावरच असतं ते.
आतमध्ये फळाला काही होत नाही ना?
नाही, ती माशीचा प्रभाव होतो त्याच्यामध्ये ते.
आता सीताफळ पाडायला लागलं कसं ओळखायचं?
पाडायला लागल्यावर ते आता हे बघा, हे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये किती फरक आहे बघा. हे किती ह्याचे डोळे चांगले दिसतंय, दिसायला लगेच कळतं ना हे.
अच्छा.
आणि हे जे जरा नाही बी 8 दिवस तोडला असता ह्याला तर चाललं असतं. ते दोन्हीमध्ये एक आला.
हे 2 दिवसात पिकणार.
हा, हे 2 दिवसात पिकणार.
काय सीताफळाची शेती परवडते का हो?
परवडते ना शेती.
परवडते ना?
सीताफळाला आहे ना एकदम म्हणजे जे रान तुमचं असं पडीक रान, डोंगराळ, मुरमाड रान, मुरमाड रानामध्ये ते एक मिलीबग बी येत नाही.
म्हणजे मुरमाड रान पाहिजे, मुरमाड. कमी पाण्याची शेती पाहिजे.
हा, कमी पाणी लागतं ह्याला, पण एकदा जे छाटणी केली आपण समजा.
आता दोन झाडांमधलं अंतर किती ठेवतो आपण?
15 फूट.
आणि दोन ओळीमधलं अंतर?
ते बी 15 फूट.
आता मिलीबग वगळून दुसरा कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
मिलीबग वगळून ते एक माशी यायला लागली आता ती.
पांढरी माशी का वेगळं काही?
नाही, ती माशी काय करते, ते डंग मारती. ते गोल्डनमध्ये जे असतं ना, त्याच्यामध्ये जास्त प्रभाव त्याचा पडतो. ते गोड
तर सीताफळाच्या कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत?
त्याचं. आता सीताफळाची व्हरायटी गोल्डन आहे आता निघालेलं आहे. त्याच्यामध्ये हे आपलं गावठी आहे.
जास्त मागणी कशाला असते?
जास्त मागणी आपल्या गावठीलाच असते.
गावठीला असते.
सुरुवातीला फक्त ते गोल्डन चाललं.
आता मला सांगा, सीताफळाचा सीझन साधारण कधी सुरू होतो?
ते जून महिन्यामध्ये.
जून महिन्यामध्ये. आता सप्टेंबर महिना चालू आहे, म्हणजे जून ते
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे एक निघून जातो आणि त्याच्यामध्ये दिवाळीनंतर बी एक पावसाळी जे असतं ते दिवाळीत माल चालू होतो.
सीताफळाची बाग लावल्यानंतर किती दिवसामध्ये सीताफळं चालू होतात?
3 वर्ष चालू होतात ती.
3 वर्षानंतर. आणि किती महिने बाग चालतो?
तिची जशी निगा ठेवली आता हे 50 वर्षाचं बाग आहे.
50 वर्षाचा बाग आहे.
हा काय अजून सीताफळ चांगली आहे.
अजूनही सीताफळं चांगली आहेतच.
त्याला खत, शेणखत जास्त वापरलं तर चांगलं आहे त्याला.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च आता हे एकरच आहे.
एक एकरच बाग आहे.
1 एकर बाग आहे. त्याच्यामध्ये आता हे बाग मी 1 लाख रुपयाला घेतलेलं आहे.
1 लाखाला विकत घेतला.
विकत घेतलं.
आता साधारण याच्यात किती पैसे होतील?
त्याचे व्हायला पाहिजे 3 लाख रुपये.
तोडणी, मजुरी, वाहतूक खर्च आहे.
हां, आपले कुसूरचे दलाल आहे किसन दुरापे म्हणून, त्यांनाच आमचा माल असतो.
तर शेतकऱ्याचं काय नाव आहे?
शेतकऱ्याचं नाव हे भोजने.
कुठल्या गावचे? निमगावचे.
हे इथलेच, ह्या निमगावचे भोजने. ते जुन्नरला बी राहतात आणि इकडं बी राहतात.
अच्छा.
3-4 भाऊ आहे ते.
आता इथे बागेचं कोण देखभाल करतं, राखण करतं?
राखण म्हणजे काय ते ह्याला राखण नाही ठेवतात सहसा.
फळ चोरी जाऊ शकतं ना?
हा, चोरी जाऊ शकतो. आता ते नशिबाची गोष्ट आहे. आपल्या नशिबात असेल तेवढं ते भेटणारच. कधी कधी मागच्या वर्षी असं झालं, लॉस झाले. लॉकडाऊनपासून हेच वर्षी जरा बाजार भाव टिकला. टिकला म्हणजे ते एकदम माल आला नाही मार्केटमध्ये. एकदम माल आला का ते.
मग आता किलोचा बाकी किती भाव आहे सध्याचा?
150 रुपये किलो, एक नंबर.
150 रुपये किलो.
हो.
मग हा परवडेबल का तोट्याचा भाव आहे?
हे परवडणारा भाव आहे. म्हणजे तेजी तेजी आता आहे.
150 रुपये किलो भाव चांगला आहे. तेजी आहे सीताफळांना.
सीताफळाला तेजी आता.
अच्छा अच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.